सोलापुरात काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांची आवर्जून भेट घेतली आहे. या भेटीत त्यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना निधी मिळत नसल्याची तक्रार पालकमंत्री यांच्याकडे केली आहे. यावेळी पालकमंत्री यांनी ही तक्रार धुडकावून दिली आहे. असं होत नसल्याचं सांगत असतानाच भाजप आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनीही मागील सरकारच्या काळात भाजपलाही निधी न मिळाला नसल्याचं सांगितलंय.
सोलापुरात काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांची भेट घेतली. महाविकास आघाडीच्या नेत्यांना जाणीवपूर्वक निधी दिला जात नसल्याची त्यांनी तक्रार केली आहे. गोरे यांनी मात्र सर्वांना मदत देतो असं सांगितलं आणि गैरसमज असल्याचं म्हटलंय. दरम्यान भाजप आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी मागील महाविकास आघाडी सरकारच्या काळात भाजप नेत्यांनाही निधी मिळाला नसल्याचा उल्लेख केला आहे.
भाजपमध्ये प्रवेश केला, मग तुम्हाला निधी मिळेल.
तुमची अरे बाबा, तुम्ही तुमचं आमचं का करता अजून?
ऐके तुमच्या समोर आहेत. मग तुम्हाला निधी मिळेल. तर पक्षपाती न करता खासदार साहेब आम्ही तुमच्याकडे आलोय, खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे आलोय.
मी आपल्याला काय सांगितलं की तुम्ही आम्ही सगळे मिळून महाराष्ट्राचे नागरिक आहोत, सोलापूरचे नागरिक आहोत, त्यामुळे तुम्ही आम्ही हा विषय वेगळा आहे की जनता ठरवतील तेव्हा ठरवू.
हेच आमचं मत आहे की पालकमंत्री हे पालकत्व घेतलेलं असतात सगळ्यांचे आहेत, तर हा निधी एकदा जसा समान निधी व्हावा.
आपण आपण आपण
अनियमितता नाही झाली पाहिजे. सर सकट सगळ्या जसं इतर आमदारांना भेटलंय तसं लोकप्रतिनिधी म्हणून खासदारांना भेटणं हे अनिवार्य आहे आणि हे आतापर्यंत झालंय सोलापुरात. पालकमंत्री कोणत्याही पक्षाचा असू दे, आमदार कोणत्याही पक्षाचा असू दे, आम्हाला थोडंसं त्याच्यामध्ये तफावत वाटते आहे. खरं ते बोलते दादा, कारण का आम्ही सगळे, सचिन भाऊ एक मिनिट, आम्ही सगळे लोकप्रतिनिधी आहोत, सगळे माजी आजी नगरसेवक, माजी आजी महापौर, माजी आजी स्टँडिंग कमिटी चेअरमन.
मंत्री महोदय,
तर आमच्या सगळ्यांच्या वतीने मी विनंती करते की आपण पालकमंत्री ह्या नात्याने सर सकट सगळ्यांना पारदर्शक पद्धतीने समान निधीचं वाटप करा. आम्ही आमच्या स्वतःसाठी नाही पण सोलापूरच्या लोकांसाठी, नागरिकांसाठी मागत आहोत. आपण कृपया हा अन्याय आमच्यावर नाही पण त्यांच्यावर करू नये.
जो अन्याय झाला नाही, जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात, जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात अन्याय तुम्ही म्हणायचं काही कारण नाही.
माझं मंत्री माझं एकदा ऐकून घ्या, माझं
डीपीडीसीचं निधी वाटपाचं काम चालू आहे, अजून वाटून संपलेलं नाही, त्यामुळे आपल्या अन्याय झाला असं आपण डायरेक्ट म्हणणं चुकीचं आहे.
नाही साहेब, साहेब नाही
मग
आमच्यावर नाही.
नाही, काय झालं, तुमची लिस्ट जे भारतीय जनता पार्टीचे आहे त्याची फमा आता मंजूर झाला आहे आमचा.
अरे पुन्हा तुमची ना आमची चालत नाही.
नाही साहेब,
नाही,
एनकॅपचा
एनकॅपचा निधी महानगरपालिकेत खूप मोठी अनियमितता होताना आम्हाला दिसली आणि माननीय आयुक्त आणि प्रशासकांनी पण हे मान्य केलंय आणि त्याच्यामध्ये पण खूप मोठी तफावत, आता मला तो विषय नाही पण ते झालंय आणि ते ऑन ब्लॅक अँड व्हाईट आहे, ऑन रेकॉर्ड आहे. तर कृपया ह्या बाबतीत डीपीडीसी मध्ये तरी आपण संवेदनशील आहात, आपण ते होऊ नका देऊ अशी मी तुम्हाला विनंती.
पण माझी भावना ऐकून घ्या एकच मिनिट ताई, तुम्ही खासदार
हा,
बोला.
ताई, ताई, तुम्ही ऐकून,
प्रस्ताव सगळे दाखल आहे, फक्त प्रमाद आहे.
बोला.
माझी भावना तर ऐकून घ्या.
नगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आमच्यावर
जिल्हा नियोजन मधला काय पैसे कारभार व्हावा आणि जिल्हा नियोजनचे पैसे आहेत, दलित वस्तीचे पैसे आहेत, ते केवळ आपल्या लोकांना न देता आम्हाला सगळ्यांना पक्षपाती न करता,
तुम्ही आपलेच आहे ना, तुम्ही कुठं परके आहे?
तुम्ही आमचे
तुम्ही पण आपले आहे ना. तुम्ही असं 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 आपलं आणि तोपलं का करता तुम्ही?
पक्षपाती नाही, तुमचे लोक खालच्या सांगतात की भाजपमध्ये प्रवेश करा, मग तुम्हाला निधी मिळेल.
तुमचे, अरे बाबा, तुम्ही तुमचे आमचे का करताय अजून?
आहे की तुमच्या समोरच आहेत, मग तुम्हाला निधी मिळेल. तर पक्षपाती न करता खासदार साहेब आम्ही तुमच्याकडे आलोय, खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे आलोय.
मी आपल्याला काय सांगितलं की तुम्ही आम्ही सगळे मिळून महाराष्ट्राचे नागरिक आहोत, सोलापूरचे नागरिक आहोत, त्यामुळे तुम्ही आम्ही हा विषय वेगळा आहे. ती जनता ठरवतील तेव्हा ठरवू.
हेच आमचं मत आहे की पालकमंत्री हे पालकत्व घेतलेले असतात सगळ्यांचे आहेत, तर हा निधी
आपण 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 पालक बिलकुल मी
समान निधी वाटप
समान निधी व्हावा.
अनियमितता नाही झाली पाहिजे.
न होता समान निधी.
सरसकट सगळ्या जसं इतर आमदारांना भेटताय तसं लोकप्रतिनिधी म्हणून खासदारांना भेटणं हे अनिवार्य आहे आणि हे आतापर्यंत झालंय सोलापुरात. पालकमंत्री कोणत्याही पक्षाचा असू दे, आमदार कोणत्याही पक्षाचे असू दे, आम्हाला थोडंसं त्याच्यामध्ये तफावत वाटते आहे.
त्याचा अनुभव रोहिणीताईंना आहे.
खरं ते बोलते दादा, कारण का आम्ही सगळे, सचिन भाऊ एक मिनिट, आम्ही सगळे लोकप्रतिनिधी आहोत, सगळे माजी आजी नगरसेवक, माजी आजी महापौर, माजी आजी स्टँडिंग कमिटी चेअरमन.
महोदय, एक मी
तर आमच्या सगळ्यांच्या वतीने मी विनंती करते की आपण पालकमंत्री ह्या नात्याने सरसकट सगळ्यांना पारदर्शक पद्धतीने समान निधीचं वाटप करा. आम्ही आमच्या स्वतःसाठी नाही पण सोलापूरच्या लोकांसाठी, नागरिकांसाठी मागत आहोत. आपण कृपया हा अन्याय आमच्यावर नाही पण त्यांच्यावर करू नये.
जो अन्याय झाला नाही, जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात, जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात अन्याय तुम्ही म्हणायचं काही कारण नाही.
माझं मत, माझं एकदा ऐकून घ्या, माझं मत.
डीपीडीसीचा निधी वाटपाचं काम चालू आहे, अजून वाटून संपलेला नाही, त्यामुळे आपल्या अन्याय झाला असं आपण डायरेक्ट म्हणणं चुकीचं आहे मुळात.
नाही साहेब, साहेब.
माजी महापौर, नगरसेवक, माजी नगरसेवक, स्टँडिंग, माजी स्टँडिंग सगळे आम्ही पालकमंत्र्यांना या ठिकाणी विनंती केली की जी काही निधीची वाटप डीपीडीसीच्या माध्यमातून होते ती सरसमान सगळ्यांना मिळाली पाहिजे. त्याच्यामध्ये कोणतीही अनियमितता नसायला पाहिजे, पारदर्शक प्रमाणे ती झाली पाहिजे. कारण का आपल्याला सगळ्यांना माहिती की महापालिकेमध्ये एनकॅपच्या निधीमध्ये तफावत होती आणि जाणून बुजून या ठिकाणी विरोधी पक्षाच्या लोकप्रतिनिधींना डावललेलं दिसून येत आहे. ते डीपीडीसी मध्ये नाही झालं पाहिजे म्हणून आम्ही आज विनंती केली पालकमंत्र्यांना. आणि हा आमच्यावर होत नाही अन्याय, हा सोलापूरच्या लोकांवर होतो. कारण का आपण सगळेजण आपल्या वॉर्डात, आपल्या मतदारसंघात निधी मागत असतो आणि तसं जर झालं तर सोलापूरच्या लोकांवर, आमच्यावर, विरोधी पक्षावर नाही पण सोलापूरच्या लोकांवर खूप मोठी मोठा अन्याय हा सत्ताधाऱ्यांकडून होताना दिसेल आणि म्हणून त्यांनी ही गोष्ट संवेदनशीलपणाने घ्यावी आणि सगळ्यांना सरसकट निधी समान वाटप महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतमध्ये व्हावे.
काही कुठेतरी महाविकास आघाडीचे 2.5 वर्षाचा उल्लेख करताना सचिनदादांनी पण त्याचा उल्लेख केला.
चला. नाही, ते त्यांना माहिती आहे की त्यावेळेस जे होते ते आता कुठे आहेत आणि तसं त्या त्या पद्धतीचं खालच्या पातळीचं राजकारण आम्ही कधीच नाही केलं आणि जे त्यावेळेस होते आता ते त्यांच्या सोबत आहेत. त्यांनी जर ती त्यावेळेस चूक केली असेल तर ती चूक ह्यांनी करावी का? ह्याला राजकारण म्हणतात का? हा प्रश्न मला.